आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की पेण तालुका श्री गणेश मूर्तींसाठी जगभर प्रसिद्ध आहे. पेण तालुक्यातील घराघरात गणपती मूर्ती बनवण्याचे कारखाने आहेत. यंदा 27 ऑगस्ट 2025ला श्री गणेश चतुर्थी आहे. त्या दृष्टीनं जुलै आणि ऑगस्ट ह्या महिन्यातच रात्रंदिवस काम करून श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात. हे सगळं काम लाईट असण्यावरती अवलंबून असतं. पण अवेळी एक महिना आधीच सुरू झालेल्या पावसामुळे आणि आपल्याकडनं सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे गणपती मूर्तीच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचं मोठं आव्हान सर्वच गणेश मूर्ती कारखानदारांच्या समोर उभं आहे. तसं सर्व कारखानदारांनी बँकांमधून प्रचंड प्रमाणात कर्जही घेतली आहेत. श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचं प्रचंड आर्थिक नुकसान होईल. कामाचा ताण जास्त असल्यानं आम्हाला सध्या आपल्याकडे तक्रार करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. पण घराघरात सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे विद्युत महामंडळावरील रोष खूपच वाढलाय. तरीसुद्धा कृपया त्यात लक्ष घालून वीज पुरवठा सुरळीत होईल, श्रीकांत देवघर असं यांनी सांगितलंय. गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाचा पवित्रा घ्यायला लावू नका, असंही मेश्राम म्हटले.
पेणचं गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पेण जगभर प्रसिद्ध आहे गणपती मूर्तींसाठी. यंदाची 27 ऑगस्टची तारीख आहे गणपतीच्या चतुर्थीची आणि घराघरातला माणूस कंटाळला ही तर गोष्ट बाजूलाच झाली, पण पेणच्या गणपती कारखान्यांना सारखा लाईट जाणं आणि तो 2 मिनिटात येणं आणि परत जाणं हे असह्य झालेलं आहे. खरं हे सगळे जे जमले, ज्यांचे कारखाने चालू आहेत, अजिबात वेळ नाही त्यांना कामातून, तरी आम्ही MSEBत आलोय. दररोज वेगवेगळे लोक येतात, तरी यांना बिलकुल पर्वा नाही. तर आम्ही अर्ज दिलाय, त्याच्यात आंदोलनही होईल लगेचच असं त्यांना सूचना दिले. त्यांच्याकडनं उत्तरं नेहमीचीच थोपवाथोपीची आहेत, पण याचा काहीतरी गांभीर्याने विचार व्हावा, नाही तर खरोखर तीव्र आंदोलन होईल. गणपतीचं सगळ्यांना माहिती आहे, बँक ऑफ इंडिया ही आमची लीड बँक आहे. जवळजवळ 200 कोटी रुपयाचं लोन एका दिवसासाठी हे सगळे गणपतीवाले घेतात. कोणाचं 10 लाख आहे, कोणाचं 50 लाख आहे, कोणाचं कोटी आहे. आणि हे सगळं या 27 ऑगस्टला फेडायचं असतं आम्हाला या एका गणपतीच्या दिवशी. जर अशी लाईटची स्थिती असेल आणि हे गेले 3 महिने चालूच आहे, हे आता आम्ही शेवट आलोय आणि आता जुलै ऑगस्टला हेच चालू राहिलं तर हे सगळं लोन MSEBने फेडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.